नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पैलवान राजकुमार खरात यांनी केले भगवा आखाडा तालमीतील पैलवानांना खुराकाचे वाटप. कुस्ती हा खेळ मन, मेंदू, मनगटाच्या जोरावर खेळला जाणारा पारंपरिक खेळ आहे. या खेळाकडे सध्या सर्वांचे दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्र आणि केंद्र शासन यांनी आणखीन जास्त या खेळाला चालना देण्यासाठी जास्त मदत करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर राजकीय पदाधिकारी, उद्योजक यांनीही कुस्तीकडे आर्थिकदृष्ट्या लक्ष देणे गरजेचे असून कुस्ती या खेळाला राज्य आश्रय मिळणे महत्त्वाचे असल्याचे मत सामाजिक नेते श्रीशैल अण्णा बनशेट्टी यांनी व्यक्त केले.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.